कौटुंबिक वादातून पतीनं पत्नीचा खून केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीमध्ये घडली असून घटनेतील आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. राहुरी शहरालगत असलेल्या येवले आखाडा येथे सतत होत असलेल्या भांडणातून पतीने पत्नीला बेदम मारहाण करत जागीच ठार मारल्याची घटना घडली आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री ही घटना घडली. घटनेनंतर आरोपी पती स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. या घटनेनं मात्र परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पस्तीस वर्षीय मयत उर्मिला लगे, तिचा पती केशव लगे, दोन मुलं, सासू सासरे असे सर्वजण राहुरी शहरातील येवले आखाडा परिसरात पाटाच्या कडेला राहत होते. मयत पत्नी आणि आरोपी पती दोघांमध्ये कायमच क्षुल्लक कारणावरून वाद होत होते. तीन ऑक्टोबर रोजी रात्रीच्या वेळी पतीने पत्नीशी वाद घातला. त्यावेळी घरातील काही लोकांनी दोघांची समजूत काढत वाद मिटवले होते. त्यानंतर मयत आणि आरोपी दोघे पती पत्नी त्यांच्या रूममध्ये झोपी गेले. रात्री बारा वाजल्यानंतर दोघा पती पत्नीत पुन्हा वाद सुरू झाला. मात्र त्यावेळी दोघांचा वाद अगदीच विकोपाला गेला आणि आरोपी पतीनं लोखंडी रॉडने हात, पाय आणि डोक्यावर बेदम मारहाण केली. या घटनेत पत्नीची निर्घृण हत्या झाली. रक्ताच्या चिळकांड्या घरातील भिंतीवर उडाल्या होत्या, तर पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. आरोपी पती पहाटे राहुरी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला आणि माझ्या पत्नीला कोणीतरी मारून टाकलं अशी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपुजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, संदीप परदेशी, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, हवालदार सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, संतोष राठोड, गणेश लिपणे, नदीम शेख, रवींद्र पवार, गोवर्धन कदम, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले तसेच अहमदनगर येथील ठसे तज्ज्ञ आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकाने मयत पत्नीचा मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळी ठसे मिळवले. मात्र पोलीस पथकाला संशय आल्याने त्यांनी आरोपीला पोलिसी खाक्या दाखवल्या. त्यानंतर आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी मयत महिलेचं शवविच्छेदन करत मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेबाबत मयत महिलेचा भाऊ मयूर गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पती केशव लगे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी हे करतायत. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.
आखाडा येथे आज सकाळी एका महिलेचा खून झाल्याची बातमी मिळालेली होती आणि सदर खून हा तिचे पतीनेच केल्याचं अं, तक्रार प्राप्त झालेली आहे आणि ते तपासातही निष्पन्न झालेलं आहे. सदरचा खून हा पती पत्नीच्या मागच्या दोन तीन वर्षाच्या चालू असलेल्या वादातून झालेला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, परदेशी करत आहेत आणि सदर घटनास्थळी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांनी भेट दिलेली असून मार्गदर्शन करत आहेत. तसेच माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबही सदर तपासाबाबत मार्गदर्शन करत आहेत.
आज सकाळी पाच वाजता येवले आखाडा येथील एक इसम पत्नीचा मृतदेह घरात पडलेला आहे आणि कुणीतरी अज्ञात इसमाने तिचा खून केलेला आहे अशा आशयाची बातमी घेऊन आलेला होता. सदर बाबीची खातरजमा केली असता पती पत्नीच्या वादातून पतीनेच पत्नीचा अं, खून केलेला आहे असं लक्षात आलेलं असून पत सदर महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेले आहेत आणि अटक करून पुढील कारवाई करत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात.
हरिश्चंद्र रामचंद्र आनंदकर मयत माझी भाची उर्मिला केशव लगे यांचे सकाळी अ, दुःखद निधन झालं. ज्यावेळेस मी आहे ना सकाळी मॉर्निंग वॉकला जात असतो आणि गेलो होतो, त्यावेळेस माझ्या बहिणीचा मला फोन आला की बुवा लगे वस्तीवर काही झालेलं आहे का? तर मी म्हणलं मला काही कल्पना नाही आहे, पण मी लगेच ताबडतोब जातो. आणि मी आणि माझा मुलगा गाडीवर सकाळी तिथं गेलो होतो वस्तीवर. त्यावेळेस तिथं अ, पोलीस यंत्रणाचं तपास काम चालू होतं आणि ज्यावेळेस मी आतमध्ये रूममध्ये गेलो तर त्यावेळेस माझी भाची रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि अ, रक्तस्राव चालू होता. आणि समजा स सर्व पोलीस यंत्रणा काम चालू म्हणजे तपास चालू असताना किंवा माझ्या भाचीला योग्य तो न्याय मिळावा हीच पोलीस यंत्रणेकडे माझी शेवटची कळकळीची विनंती.